मी मतदार कोल्हापूर घडवणार हेच जन आंदोलन चालू आहे. ज्या गोष्टी कायदेशीर नाहीत त्याच्यावरती आपण आवाज उठवला पाहिजे.
साफसफाई ते तर आपण स्वतः करू सकाळ सकाळी येऊन, पण अतिक्रमण हलवण्यासाठी हे सत्ताधारीच आहेत की ज्यांनी पैसे घेऊन ते थोड्याफार गाड्यांना देऊन.
हां हां नाही,
आता तिथं बघा गाळे बांधलेत त्या गणपती मंदिराशी, दोन गाळे बांधून राहिलेत.
हां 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 पण ते चुकीचं आहे त्याच्यावरती नाही.
चुकीचं आहे म्हणजे कसं सांगणार,
पण आपला एक अर्ज देणं आवश्यक आहे. प्रशासनाला एक अर्ज ह्या चुकीचा आहे. त्याने शेवटी एक प्रोसिजर आहे आणि त्या प्रोसिजर आपल्या सगळ्यांना माहीत नाही आहे. कुठलंही अतिक्रमण अचानक होत नाही. पहिला गाडी काढते, बसते, नंतर ते कट्टा बांधते, ते करते.
नंतर कट्टा बांधतात सिमेंट.
हे होताना जर त्या प्रभागातल्या नागरिकांनी थांबवलं तर ते होऊ शकतं.
पण त्याला
म्हणजे थोडक्यात कसं आहे, आता
काही तिथले लोकल हे पण लोक सपोर्टिव्ह असतात हो,
नेते पण सपोर्टिव्ह असतात ना.
आम्ही काय करतोय, जनतेचं आंदोलन, नेते नकोच आम्हाला.
असा विषय.
नेते तुम्ही जनताच आहे, जनतेचा नेता झालाय आणि नेता झाल्यानंतर हे कामं करणं आवश्यक आहे.
होय होय.
कुठलाही नेता तुम्हाला असा म्हटलाय काय, मी अतिक्रमण करणार, मी पैसे खाणार, तुम्ही मला निवडून द्या, नाही, मी तुमची सेवा करणार, मी विभागाचा विकास करणार, कोल्हापूरचा विकास करणार. पण जे अशी म्हणतात त्यांना विचारलं हाच विकास का? आणि हे विचारायची वेळ आली. आणि गेले 25 हा तू लावलीस तर जनता एकत्र नाही, तर जनतेचं व्यासपीठ उभा करता आम्ही प्रयत्न करतो.
मंत्र होते ते निवडून आलो लावतो मी आहे असं आहे ते, मी लावतो कोण अडवतो त्याला बघतो असं आहे ते.
शेवटी कुठलाही एक प्रयत्न असतोय.
साहेब योगा तुम्ही म्हणता अतिक्रमण करताना कोणतं तुम्ही अडवा, एक तर तुम्ही अडवायला गेलो तुम्ही पोचू शकत नाही, तुम्हाला दादागिरी करून बसवलं जाते.
हा
ते तो सुद्धा
म्हणून
ही कोल्हापूरची पद्धत आहे आपल्या.
त्याला व्यासपीठ
मी याचा माणूस आहे त्याचा माणूस आहे, हे चालू होते.
होय.
हा म्हणून कोल्हापूरचा नागरिकाचा एक व्यासपीठ तयार झालं. म्हणजे हा सगळा मुद्दा तुम्ही म्हणा त्याच्या मी सहमत आहे.
बरोबर.
मी बराचसा प्रॉब्लेम केला पण मला दाद मिळाली नाही, म्हणून कोल्हापूरवाल्यांनी एकत्र येणं आवश्यक आहे. एखादा विषय ज्या विषयात जो जो नाही आणि
जागरूकतेनं योग्य उमेदवाराला निवडून देणं हे सध्या आपलं कर्तव्य आहे आणि ते आपल्या आता हातात आहे.
आणखी एक मोठा प्रॉब्लेम आहे, कॉर्पोरेशननं कोंडाळा हटाव म्हणून गाड्या चालू केल्या, घंटा गाड्या वगैरे सुरू केल्या, पण लोक काय करायला लागलेत, नागरिकांची चूक आहे, कचऱ्याच्या पिशव्या भरायच्या, जाता जाता रिक्षातून गाडीतून रस्त्यावर टाकायच्या, तर सभोवती सगळी रस्त्याला कचराच झालेला आहे सगळं आणि त्याला काहीच कंट्रोल नाही आहे. कॉर्पोरेशनच्या गाड्या उचलतात ते, पण लोकांना कळायला पाहिजे ह्या गोष्टी. तर नागरिकांचं प्रबोधन होणं गरजेचं आहे इथं, की तुम्ही कचरा टाकू नका.
नागरिकांना कळावं.
म्हणजे थोडक्यात नागरिकांनी पहिला पहल केली पाहिजे पहिली, आणि नंतर तुम्ही शेवटी
त्यांची पण चूक आहे, नागरिकांची पण चूक आहे. इथं रंकाळ्यावर सुद्धा ते स्प्रिंग पोटॅटो खातात, काटक्या तशाच टाकून जातात, आता काही लोक रंकाळ्यात आत टाकतात कचरा.
इव्हन ह्यासाठी ज्या गाड्या तुम्ही परमिशन दिली आहे त्यांचा कचरा त्यांनी उठाव करणे आवश्यक आहे.
त्यांनी जबाबदारी आहे. हा, त्यांची जबाबदारी आहे.
जर आता कुठेही कोण बसलं असेल तर त्यांच्यावर कचरा त्यांनी उठा. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगतो, प्रशासक करू शकत नाही, NGO आणि प्रशासक आणि शासन एकत्र आलं तर करू शकते. तर ह्या सगळ्या विषयावरती शासन, प्रशासन आणि NGO, NGO म्हणजे नागरिकच. बऱ्याच सेवाभावी कोल्हापुरात 5,000 संस्था आहेत सेवाभावी, पण त्यांना प्लॅटफॉर्म नाही.
जनता,
त्या सगळ्या NGOना प्लॅटफॉर्म कसं काम चांगुलपणाची चळवळ, कुणाचा फेस नाही, फेस आणि फेस आहे फक्त.
नागरिकांची पण जबाबदारी तेवढीच आहे स्वच्छतेला.
फेस दिला तुम्हाला ह्याच्याकडे मी का जायचं? कोल्हापूरचा विकास झाला या आणि जनतेने जनतेसाठी उभा केलेला व्यासपीठ, अशा पद्धतीने आम्ही प्रयत्न करतो. आणि आत्ता तरी तुम्हाला एक विनंती आहे की आता इलेक्शन चालू आहे, बऱ्याच लोक तुमच्याकडे येतील, विकासाची कामं सांगतील आणि पैसेही वाटतील. मी पैसे घेणार नाही, योग्य उमेदवार निवडून देणार, एवढंच गोष्ट आहे. आणि जो उमेदवार पैसे वाटत त्याला मी मत देणार नाही.
अगदी अगदी.
भले आपला जवळचा मित्र असू दे, त्याला एक सांगायचं, बाबा आता कोल्हापूरचा विकास पाहिजे, तू पैसे वाटणार नाही निवडून.
आम्हाला पैसे देऊ नकोस, आमची कामं करून दे.
आणि आम्ही तुझ्या बरं, आम्ही लोक पैसे घेते, पैसे घेणारी वेगळेच आहे, त्यांची बँकच आहे, आणि तेवढ्यावर ते निवडून येतात.
बरोबर.
मग त्या बँकेविषयी आमची मतं फुकट घेता, आम्ही तुमच्याकडे कुठलंही आमिष घेत नाही, तर तुम्ही पैसे वाटू नका आणि पैसे निवडून आला तर पैसे खाऊ नका. म्हणजे भ्रष्टाचारमुक्त कोल्हापूर हा विषय आहे, फार अवघड विषय आहे, फार अवघड विषय, पण कोल्हापूरकरांनी मनावर घेतला तर एकदम सोपा होऊ शकते आणि कोल्हापुरातच
होऊ शकते, होऊ शकते.
कधीतरी होऊ शकते.
ते घडू शकते आणि
आतापासून आपण सुरुवात केली तर होणार एक
कोल्हापुरातच घडणार ते.
कोल्हापूरच ते घडू शकते.
दिवस, एक दिवस होणार.
कोल्हापूर आदर्श ठेवू शकतो.
आणि शाहूनगरी आहे, शाहूनगरीचे सगळेच बोलतात, शाहू महाराज, ज्योतिबा फुले, आंबेडकर सगळे बोलतात, पण त्याचे विचार काय घेतात?
प्रत्येकानं ते ठरवलं पाहिजे.
भारतीय जनसंविधान चांगलं परिसर त्याच्यावर जॉईन व्हावं. तुमच्या समस्यासाठी आपण एक व्यासपीठ असल्याशिवाय कुणाशी भांडू शकत नाही, भांडण्यापेक्षा सांगू शकत नाही. आणि हे व्यासपीठ कोल्हापूरचं व्यासपीठ नागरिकांनी नागरिकांसाठी उभा केलेलं व्यासपीठ आहे आणि त्या व्यासपीठात सहभागी व्हा.